माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा. अरे कोण आला रे, कोण आला? अरे कोण आला रे, कोण आला? माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा, माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा. अरे कोण आला रे, कोण आला? अरे कोण आला रे, कोण आला?
शिवसेनेचा वाघ आला.
शिंदे साहेब आगे बढ़ो.
चला मागे चला, चला चला चला, पुढे चला ना, चला चला, चालेल.
शिंदे साहेब आगे बढ़ो.
चला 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 पुढे.
शिवेंद्रराजे सिंग भोसले साहेब यांचंही या ठिकाणी आगमन होत आहे. त्यांचंही सहर्ष स्वागत.
मित्रा इथं फ्रेम मध्ये येतो.
थोडं मागं सरका, थोडं मागं सरका.
साहेब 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 जावा.
आमदार, आमदार साहेब, आमदार साहेब,
साहेब साहेब साहेब,
आमदार साहेब पुढे या. आमदार साहेब जरा एक पायरी वर चढा आमदार साहेब.
केंद्र इमारतीचे
पाडू नको.
माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब. तिकीट काउंटर आहे, पहिलं तिकीट महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय
मोबाईल मोबाईल मागे.
हे घेत आहे. कोयना पर्यटन वाढीस पहिलं
दोन मंत्र्यांची द्या.
आमदारांना विसरू नका मग.
नाही, आमदारांची, दोन मंत्र्यांची, दोन आमदारांची द्या.
लोकसभेचे इलेक्शन आहे, आमदारांना विसरू नका.
आता दोन मंत्र्यांची, आमदारांची द्या. हे शिवेंद्र राजेंचं आणि मकरंद नाव लागतं ना त्याच्यावर.
यानंतर-
सगळं स्पॉन्सर्ड बाय पालक.
हो या.
कोयना पर्यटन कौन्सिलचे उद्घाटन होणार आहे.
साहेब, उदयनराजेंचं काय?
उदयनराजे इथं नाहीत ना जागेवर.
का रे बाबा?
माननीय
उदय सामंत.
आमदार
हे शिवेंद्र राजे.
शिवेंद्रराजे सिंग भोसले हे तिकीट घेत आहेत.
हे कोणाचं आहे हे?
त्यानंतर महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री माननीय उदय
नानांना तिकीट देणार काय?
हे तिकीट घेत आहेत.
अरे उदयनराजेंचं कसं काढलं हिनं तिकीट?
त्याचबरोबर
नाना तुम्हाला
नाही, आमचे उदय सामंत आणि माझं
तिकीट घेत आहे.
मकरंद आबा माग आहे,
उदय सामंत आणि शंभूराज देसाई.
नाना तुमचं
तिकीट पाहिजे.
आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय देसाई साहेब हे सुद्धा या ठिकाणी
हा, हे दोन हे बघा, हे हो, हे घ्या, हे आमदारांची दिली आहे. म्हणजे आमचे चौघांचे सा- सौ दिली की दोन आमदारांची.
कोयना जलपर्यटन अंतर्गत तिकीट घेत आहे.
नाना नाना शिंदे साहेबांच्या हस्ते त- तिकीट घेताय का?
गतिमान विकास या
शिंदे साहेबांच्या हस्ते तिकीट घेताय का?
आता मग शंभूराज देसाई आणि उदय सामंत
मालिकेतील हे पहिलं पाऊल आहे. कोयना जलपर्यटन केंद्र या ठिकाणी मुनावळ ठिकाणी पोहोचले ते त्यांचे अनावरण होत आहे.
हे आम
धन्यवाद साहेब.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचा.
म्हणून ज्यांच्याकडे आपण पाहतो असे सिने अभिनेते नाना पाटेकर, आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात.
गेले पुढे, कुठे गेले पुढे? हे बघा इथे. हा, ठीक आहे.
आपल्या आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आपण या ठिकाणी उपस्थित आहात. आपला सन्मान मी विनंती करतो. मराठी मनाचा आणि मराठा जनाचा अभिनेते आदरणीय नानाजी पाटेकर यांचा या ठिकाणी प्रथमतः स्वागत होत आहे. मंडळी, टाळ्यांच्या प्रचंड गजरामध्ये या सत्काराला आपण साथ घालायचे. मुख्यमंत्री साहेबांचा सन्मान होतोय. आपल्या जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री आणि उत्पादन शुल्क मंत्री माननीय नामदार शंभूराज जितेंद्रजी डुडी साहेब यांच्या शुभ हस्ते होतोय. यानंतर जिल्ह्याचे पालकमंत्री लाडके कार्यसम्राट आमदार आदरणीय आमदार मकरंदजी पाटील आबा यांचा या ठिकाणी सन्मान संयोजकांच्या वतीने केला जातोय. आपल्या सर्वांचे लाडके नेते श्रीमंत छत्रपती शिवेंद्र सिंहराजे भोसले महाराज साहेबांचा देखील या ठिकाणी सन्मान होतोय. आपला सन्मानाचा स्वीकार करावा अशी विनंती करतो.
साहेबच बोलणार आहेत फक्त.
यानंतर
साहेब बोलणार डायरेक्ट.
यानंतर या कार्यक्रमाच्या भोसले महाराज साहेबांच्या हस्ते भव्य गुलाब पुष्पाने, त्याचबरोबर जिल्हा शिवसेना जावली तालुका यांच्या वतीने देखील सन्मान होतोय.
ओ रांगणे साहेब, अ भैया, हार तोडा, हार तोडा मधनं ते दरवा. भैया, दोरा तोडा मधला, दोरा तोडा की मधनं मधनं दरवाजा दोरा तोडा आणि जरा लांब पर्यंत या इकडं. पाटेकर साहेब राहिले बघा.
मंडळी, टाळ्यांच्या प्रचंड गजरामध्ये या सत्कारामध्ये आपण आहोत, त्याची साथ घालायचे. धन्यवाद. यानंतर आपल्या सर्वांचे लाडके नेते.
सगळ्यांचं मी स्वागत करतो आणि आपल्या सर्वांच्या वतीनं पहिलं तर मान्य मुख्यमंत्री साहेब एकनाथजी शिंदे साहेब यांचं सगळ्यांनी हात वर करून टाळ्या वाजवून आभार मानावेत की हा एवढा मोठा आणि पिढ्यानपिढ्या आपल्या या विभागाला पर्यटनामुळं चालना देणारा प्रकल्प आज त्यांच्या शुभ हस्ते कार्यान्वित झाला आणि आमदार म्हणून मला पाठपुरावा करून हे करता आलं. आपला हा संपूर्ण विभाग डोंगरी आहे. आपण सगळेजण नेहमी साहेब आपल्याला तर माहिती आहे आपण सुपुत्र आहात, साहेब इथली जनता ही नेहमी पहिल्यापासून आधी कोयना प्रकल्पग्रस्त, नंतर इको सेन्सिटिव्ह झोनमुळे ग्रस्त, नंतर व्याघ्र प्रकल्पग्रस्त, अशी सगळी शासनाच्या प्रकल्पांमुळे नुसती ग्रस्त झालेली इथली लोक होती, ही वस्तुस्थिती आहे. पण आज या त्याच्यातनं या निसर्ग रम्य परिसरातनं आज एमटीडीसीच्या माध्यमातनं आपण देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा या सर्वांनी आम्हाला सहकार्य केलं आणि आपण हा अतिशय महत्वाकांक्षी प्रकल्प, महाराष्ट्रातला एकमेव धरणावर जलपर्यटनाचा प्रकल्प मुनावळे इथं आज आपण कार्यान्वित केला. आणि नक्कीच आमच्या इथल्या लोकांना एक आशा आपण पल्लवित करून दिली आहे की आमची मुंबईला असणारी मुलं आज व्यवसायासाठी आज ना उद्या इकडे आता परत येतील आणि आमची मुंबईला जाणारा जो लोंढा आहे तो थांबल. आज मुंबईतली अवस्था काय आहे हे आपण बघतो, कसं राहायला लागतंय आपण बघतो, एका खोलीमध्ये किती राहतात, काय सकाळी निघालेला माणूस संध्याकाळी परत येईल का नाही त्या मुंबईच्या ह्याच्यातनं, हे धाकधूक असती. पण आज या सगळ्या गोष्टीला आज या पर्यटनाच्या माध्यमातून आपल्याला कुठेतरी एक शाश्वत उत्पन्न आपल्याला मिळणार आहे. साहेब आपण आलाय, आपण आमच्या जिल्ह्याचे आणि या विभागाचे सुपुत्र आहेत, लोकांकडनं कायम आपल्याकडनं अपेक्षा राहणार, आपण त्या अपेक्षा पूर्णच करत आलाय. पण साहेब काही विषय सकाळी इथं आल्यानंतर स्थानिक लोकांनी आपल्या पुढे मांडण्याची मला विनंती केली. थोडक्यात मी ते विषय मांडतोय, फार काही महत्वाचे किंवा असे काही फार त्याच्यावर निर्णय करण्याचे नाहीत, फक्त आपल्याकडनं सूचना त्या बाबतीत लागणार आहे. पहिलं जर साहेब आमची सगळ्यांची एक विनंती आहे, आपण तर ती मान्य केलीच आहे, पण तरी इथं उपस्थित असणाऱ्या सगळ्यांसमोर ते बोलून दाखवतो की साहेब या प्रकल्पामध्ये आम्हा स्थानिकांनाच इथं रोजगार मिळाला पाहिजे, हा आमचा सगळ्यांचा अट्टहास म्हणा किंवा आमचा हक्क आहे म्हणा, पण हा हक्क आमचा कायम राहायला पाहिजे. आमचे स्थानिक जी मुलं असतील त्यांना आपण ट्रेनिंग द्या, त्यांना बाहेरनं शिकवून आणा, आमचं काही म्हणणं नाही, पण या प्रकल्पामध्ये स्थानिकांनाच इथं काम करण्याची रोजगाराची संधी मिळावी ही एक पहिली सगळ्यांच्या वतीनं एक विनंती आहे. ज्या गावामध्ये साहेब हा प्रकल्प होतोय ते मुनावळे गाव आपण बघतोय, अतिशय छोटं गाव, दरे काय मुनावळे काय साहेब गावांची परिस्थिती वेगळी नाही, सगळी गावांची परिस्थिती एकसारखीच आहे. लोकसंख्या बघितली तर कुठेतरी पाच पंचवीसच्या यानं लोकसंख्येमध्ये फरक असू शकेल. साहेब मुनावळेचे एक अनेक वर्षाचं मागं पण इथली सर्व लोक आपल्याला भेटली होती की आमचं गावठाण पूर्वी जे इरिगेशन अक्वायर केलं होतं ते देण्याचे आदेश केले होते, फक्त आमचे जे दिलेले आदेश आहे त्याचे आमचे सात बाराचे जेवढे उतारे आहेत तेवढं साहेब राहिले. आपण तेवढ्या सूचना महसूल विभागाला कराव्यात आणि आमच्या मुनावळे गावचे आमचे सातबारे जे आहेत ते आम्हाला नावावर करून मिळावे. बाकीचा साहेब कात्रेवाडी वगैरे आमची गावं थोडीफार फॉरेस्ट वगैरे व्याघ्र प्रकल्प याच्यामुळे काही विषय अडकले, त्याच्या पण सूचना आपल्या माध्यमातून व्हाव्यात आणि आमचं जे काही अडचणी आहेत थोड्या फॉरेस्ट आणि त्या सुटाव्यात ही माझी आपल्याला विनंती आहे. आपल्याला पुढे जायचं याची मला कल्पना आहे. पण साहेब कसं आहे, बऱ्याच दिवसानंतर आपण जावळी तालुक्यात आलाय, म्हणजे आपण दऱ्याला येता पण आमच्याकडं आपण बऱ्याच दिवसानंतर आलाय, त्यामुळं आमच्याकडं अनेक यात आता आपण साहेब नवीन हॅमचा प्रकल्प आम्हाला दिलाय. आज आपल्याला पण सगळ्यांना लोकांना लक्षात राहिलं पाहिजे की आज पाचवड, कुडाळ, मेढा, कुसुंबी, अंधारी मार्गे मुनावळे हा पंचावन्न किलोमीटरचा हॅमचा रोड, म्हणजे जसा आपला सातारा कास झाला, जसा आपला सातारा महाबळेश्वर झाला, तसा रोड हा आपल्या इथं आता होऊ घातलेला आहे. त्याचा सर्वे पण झाला, हे पण तुम्ही सगळ्यांनी बघितलंय आणि लवकरच त्याचं पुढचं काम सुरू होईल. आपल्याला दोन पूल या शासनाच्या माध्यमातून दिले गेले. एक तर बामनोलीच्या इथनं नवीन पूल होतोय आपल्याला, पलीकडनं आपटीच्या इथनं दुसरा पूल होतोय. त्यामुळं हा संपूर्ण परिसर आपला जो आहे तो कोकणाशी जोडण्याचं काम या प्रकल्पामुळं होणार आहे, ही वस्तुस्थिती आहे.
ते आले होते तिकडे आपल्या धरणातला धरण मुक्त, गाळ मुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार. पण त्यांना म्हणालो इकडे आपला एक देशातला हा पहिल्या नंबरचा हा जलक्रीडा पर्यटन केंद्र या ठिकाणी होत आहे आणि त्याबरोबर जा येताना सगळा निसर्ग पण तुम्ही बघा आणि खऱ्या अर्थाने निसर्गाचं वरदान लाभलेला हा आपला सगळा भाग आहे. आणि आज मला एक अतिशय आनंद होतोय की सुरुवातीला आपण गाळ काढण्याचं भूमिपूजन केलं. नाम फाउंडेशनच्या वतीने त्या ठिकाणी गेले अनेक वर्ष सरकार बरोबर ते काम करतायत आणि गेले अनेक वर्ष अनेक गावांमध्ये या जिल्ह्यामध्ये नाना पाटेकर यांच्या नाम फाउंडेशनचं काम फार मोठं आहे आणि म्हणून मी त्यांना सरकारच्या वतीने मनापासून धन्यवाद देतो, त्यांचे आभारही मानतो. खरं म्हणजे आज कलेक्टर यांना मी मागच्या वेळेस सांगितलं, मागच्या वर्षी देखील आपण गाळ काढला आणि अगदी आपल्याला वेळ कमी होता, पण सुरुवात केली आणि त्यांना सांगितलं पुढच्या वेळेस जसं पाणी खाली जाईल तसं आपल्याला गाळ काढला पाहिजे आणि आज त्याची सुरुवात झाली आहे. खूप मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी मशिनरी, मॅनपॉवर सगळं लागेल आणि त्यांनी मला सांगितलं दहा टीएमसी जवळपास पाणी साठा वाढेल आणि हे खाली फटाफट पाणी जातं, ते पाणी या ठिकाणी थांबून राहील. म्हणून या भागातल्या सर्व आपले किती गावं आहेत इथं? एकशे पाच एकशे पाच गावं जी आहेत या कांदात खोऱ्यामध्ये, यांना सगळ्यांना याचा लाभ मिळेल. आणि म्हणून तो एक कार्यक्रम घेतला. त्यानंतर दुसरं बांबू लागवड झाली. बांबूचं व्हॅल्यू ॲडिशन चेन कशी तयार करायची, बांबूपासून आपण काय काय प्रॉडक्ट बनवू शकतो, त्याचं एक ट्रेनिंग सेंटर त्या ठिकाणी केलं. आणि मोठ्या प्रमाणावर जिल्हाधिकारी आणि सीओ आणि फॉरेस्टच्या आपल्या काय ते मॅडम त्या डीएफओ या सगळ्यांनी मिळून याच्यामध्ये काम केलं. जवळपास साडेसहा हजार हेक्टर नाना बांबू लागवडीचं शेतकऱ्यांचं कन्सेंट घेतलेलं आहे. ही फार मोठी अचिव्हमेंट आहे. आणि सर्वच अधिकारी आमचे काम करतात, अगदी S P, collector, C O, forest department एक अतिशय आणि एम टी डी सी कोऑर्डिनेशनने काम करतंय. आणि म्हणून ते बांबूचं एक झालं. त्यानंतर रेशीम त्या ठिकाणी टसर केंद्र पण केलं, रेशीम केंद्र. मला वाटतं या जिल्ह्यातलं ते पहिलं गाव असेल रेशीम गाव. दरे गावामध्ये त्यांनी सुरुवात केली आहे आणि फार मोठ्या प्रमाणावर लोकांना त्याचा फायदा होईल. आता फक्त दरे गावात नाही, आपल्या एकशे पाच गावात ते सगळं चालू करायचं आहे आणि सगळ्यांना त्याचा फायदा होईल. आणि इकडे पण करायचं बाबा, इकडे तिकडेच नाही, आपले या संपूर्ण दोन मतदारसंघ इकडे आहेत, एक मकरंद बाबाचं पलीकडे आणि शिवेंद्र बाबाचं इकडे. आणि म्हणून या संपूर्ण भागामध्ये त्या रेशीम उत्पादन केंद्राचा फायदा होईल. बघितलं, आम्हाला त्यांनी दाखवलं. आणि त्याचबरोबर हे अतिशय मोठं हे जलक्रीडा केंद्र या ठिकाणी होत आहे. आणि मला वाटतं सह्याद्रीच्या कुशीमध्ये खरं म्हणजे एकापेक्षा एक अशी निसर्ग स्थळं लपलेली आहेत आणि पोटेन्शियल खूप आहे, सगळं आहे, परंतु कुणीतरी इच्छाशक्ती दाखवायला पाहिजे. आणि मला आनंद आहे, अभिमान पण आहे. मी या शेतकऱ्याचा एका कुटुंबातला मुलगा, आज या मातीमधला जन्मलेला मुलगा, मला या मातीतल्या लोकांची सेवा करण्याची संधी मला मिळते आहे, हे माझं भाग्य आहे.